नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. भगवान श्री विष्णूचा पूर्णावतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वीतलावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. हा दिवस कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावांनी ओळखला जातो. कृष्ण जन्माष्टमी या दिवशी भगवान कृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त कार्यरत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप तसेच श्रीकृष्णाची अन्य उपासना भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आशीर्वाद अधिक प्रमाणात ग्रहण करता येऊन त्याचा लाभ होतो. या दिवशी दिवसभर उपास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दहीकाल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. शास्त्रानुसार या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती घरात आणून तिची पूजा करणं शुभ मानलं जातं. यामुळं बाळकृष्ण आनंदी होतो आणि प्रत्येक दुःख दूर करतो, सुख समृद्धी संपत्तीचा आशीर्वाद देतो. बाळकृष्णाच्या पूजेमुळे निपुत्रिकांना अपत्यप्राप्तीचा आनंद मिळतो. यावर्षी जन्माष्टमीच्या मुहूर्तावर तुम्हीही बाळकृष्ण घरी आणावा आणि आणणार असाल तर ही पुढची मी पूजा करण्याची योग्य पद्धत आणि त्याचे काही नियम सांगत आहे, ते आपण जाणून घेऊयात. जन्माष्टमीची पूजा कशी करावी? सर्वप्रथम घरी आलेल्या बाळकृष्णाला स्वच्छ मोठ्या भांड्यात ठेवा. शुद्ध पाण्याने त्याला अंघोळ घाला. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घाला. पुन्हा शुद्ध पाण्याने त्याला अंघोळ घाला. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घाला. जन्माष्टमीच्या दिवशी त्याला पिवळ्या, भगव्या किंवा लाल रंगाने कपडे घालावे. मोरपंख असलेला मुकुट कृष्णाच्या मूर्तीला परिधान करावा. कानात झुमके आणि गळ्यात मोत्यांची माळ घालावी. यासोबतच कंबरपट्ट्यासह हातात बाजूबंद आणि पायात पैंजण घालावे. मग गंध अत्तर लावून छान फुलांनी सजावट करावी. सुंदर असे कपडे आणि अलंकार परिधान केल्यानंतर बाळकृष्णाच्या कपाळावर पिवळं चंदन किंवा कुंकू तिलक लावावं. यानंतर कृष्णाला ताजी फुलं वाहावी, हार अर्पण करावा. तुम्ही घरात छान कृष्णाचा पाळणा सजवू शकता. मग घरातील बाळकृष्णाला पाळण्यात ठेवावं आणि त्यानंतर त्याला झुला झुलवावा. नैवेद्यात लोणी, साखर, खीर आणि पंचामृत ठेवा. यानंतर तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, शंख वाजवावा आणि श्रीकृष्ण मंत्र जप, श्रीकृष्ण चालिसा पठण करून शेवटी आरती करून श्रीकृष्णाला नमन करावे. श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ रात्री 12 वाजता असल्यामुळे त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी. रात्री 12 वाजता शक्य नसल्यास श्रीकृष्ण जन्माचा पाळणा गीत लावावा.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाची माहिती आणि काय खाऊ नये. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करणे म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस साजरा करणे. बहुतेक लोक श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लवकर उठून स्नान करतात, श्रीकृष्णाची आराधना करून कृष्ण जन्माष्टमीपर्यंत उपवास करतात, तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. या दरम्यान अनेक जण निर्जळी व्रत करतात, तर काही फलाहार करतात. वेगवेगळ्या लोकांसाठी आणि वेगवेगळ्या प्रदेशांसाठी उपवासाचे नियम वेगवेगळे आहेत, परंतु ते सर्व भक्ती आणि श्रद्धेवर केंद्रित आहेत. गोकुळाष्टमीला लोक सहसा एक दिवस उपवास करतात आणि प्रार्थना करतात, गाणी गातात आणि भगवद्गीता किंवा कृष्णलीला पाठ करतात. भगवान कृष्णाच्या प्रतिकात्मक जन्मानंतर उपवास सामान्यतः मध्यरात्री सोडला जातो. सर्व प्रकारची फळे उपवासासाठी उत्तम आहेत. दूध, दही, ताक, लोणी आणि मिठाई खाऊ शकता. उपवास विधीचा भाग म्हणून तयार केलेले अन्न श्रीकृष्णाला अर्पण केले जाते. या दरम्यान काही ठिकाणी लड्डू गोपाळासाठी 56 भोग अर्पण केले जातात, जे नंतर उपवास सोडताना भक्तांना वाटले जातात. उपवासाच्या दिवशी गहू, तांदूळ, डाळी आणि इतर धान्ये खाणे टाळावे. कांदा, लसूण यांचा आहारात समावेश टाळावा, कारण ते सात्विक मानले जात नाहीत. मांसाहार पूर्णपणे टाळावा. जास्त मसालेदार किंवा तळलेले पदार्थ टाळावेत. शिळे अन्न खाऊ नये. दहीहंडी. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. त्या दिवसाला गोपाळकाला असे म्हणतात. या दिवशी संपूर्ण भारत देशामध्ये दहीहंडी हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. दहीहंडी फोडण्यासाठी मुलांचे एकावर एक असे थर उभे असतात. दहीहंडी फोडण्यामागील कारण असे की भगवान श्रीकृष्णाला लोणी फार आवडत. पूर्वीच्या काळी महिला दुधापासून लोणी काढत आणि ते लोणी त्या महिला उंच जागेवरती ठेवत. श्रीकृष्ण लहान असल्यामुळे त्याचा हात पुरत नसे, मग ते सर्व मित्र मिळून लोण्याचा माठ फोडून त्यातील लोणी चोरून खात. म्हणून भगवान श्रीकृष्णांना माखनचोर असे नाव पडले. गोपाळकाला. एका गवळ्याने भगवान श्रीकृष्णाचे पालनपोषण केले. श्रीकृष्ण नेहमी गायी चारण्यासाठी मित्रांसोबत जंगलात जात. तेथे सर्व मित्रांनी आणलेले जेवण ते एकत्र करायचे, त्याचा काला करायचे आणि सर्वांना खायला द्यायचे. म्हणूनच जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो आणि तो महाप्रसाद सर्वांना वाटला जातो. कशी वाटली तुम्हाला मी आजची सांगितलेली माहिती? प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.